रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा ओवी क्रमांक एकशे त्र्याऐंशी पासून. भगवान श्रीकृष्ण पुढे सांगतात, तमोगुणाचे वादळ स्थिर झाल्यावर सत्वगुणाचे वादळ जोराने सुटते. तेव्हा मात्र मनुष्य आकारूपी मुळात सद्वासनारूपी अंकुर फुटून त्याला सुकृतरूपी कोंब निघतात. मग ज्ञानाच्या योगाने जाणतेपणाच्या तीक्ष्ण अशा जोराने एका क्षणात बुद्धीला डिऱ्या फुटतात. नंतर बुद्धिरूपी फोक विस्तारून स्फूर्तीचे फाटे फुटतात. या योगाने बुद्धीला विचार सुचतो. त्या ठिकाणी मेधारसाने भरलेली अशी निष्ठारूपी पाने सुशोभित दिसून सत्ववृत्तीचे कोंब सरळ निघतात. सदाचारूपी पुष्कळ अंकुर सहज निघून या योगाने चहूकडे वेदघोष चालतो. शिष्टाचार, वेदोक्त आचरण, नाना प्रकारची यज्ञयागादी कर्मे अशी पानांवर पाने फुटतात. याप्रमाणे यमदमरूपी घोष तपाच्या डहाळ्या फुटतात. वैराग्यरूप कोवळ्या शाखा पुष्कळ फुटतात. विशिष्ट व्रतांचे फोक व धीराच्या तीक्ष्ण अंकुचा फुटून जन्मवेगाने वर जातात. मध्यंतरी वेदरूपी दाट पाने फुटून त्या योगाने सत्वरूपी प्रचंड वारा वाहत आहे तोपर्यंत सुविद्येचा चहूकडे प्रसार होतो. मग धर्मरूपी एक सरळ शाखा निघते, तिला स्वर्गाधिक फळांची आडफांदी फुटते. दुसरी उपरतिरूप लाल शाखा फुटून तिला मोक्षरूपी नित्य नवी पालवी फुटतच असते. पुढे रविचंद्र इत्यादी ग्रह, पितर, ऋषी, विद्याधर एदतरूपी आडव्या फांद्या फुटतात. या शाखांपेक्षाही उंच अशा दुसऱ्या शाखा फुटून त्यांना इंद्रादी लोकरूपी पुष्कळ फळे येतात. मग त्या फांद्यांवर तप, ज्ञान यात श्रेष्ठ अशा मरीची, कश्यप इत्यादी रूप दुसऱ्या शाखा येतात. अशा प्रकारे मालिका लागल्यावर वरती शाखांचा विस्तार होऊन हा वृक्ष बुडाशी लहान असून वर ह्याला मोठाली फळे येतात. त्यावरही आणखी ज्या दुसऱ्या फांद्या येतात त्यांना अर्जुना ब्रह्मदेव व शिव यापर्यंत वर शाखा फुटतात. फळांच्या भाराने वरच्या फांद्या खाली लावून मुळाशी टेकतात. इतर झाडांची अशी स्थिती आहे की फांद्यांना पुष्कळ फळे आले म्हणजे वाकून ते बुडाला लागतात. त्याचप्रमाणे अर्जुना हा संसाररूपी वृक्ष ज्या ठिकाणाहून उत्पन्न होतो त्याच मुळाशी ज्ञानाच्या वाढीने पुन्हा तो लवतो. म्हणून ब्रह्मा व शिव यांच्या पलीकडे जीवाची वाढ नसून तेथून वरती ब्रह्मच लागते. परंतु हे असू दे, या ब्रह्मादिक फांद्या ऊर्ध्वमूळ जे ब्रह्म त्याची बरोबरी करू शकत नाही. आणखी निवृत्ती मार्गाच्या ज्या वर सनकादिक रूप शाखा आहेत त्यांना फळे व मुळे नसून ती ब्रह्मरूपच आहेत. याप्रमाणे मनुष्यरूप फांदीपासून वरच्या बाजूस ज्या ब्रह्मादिरूप फांद्या आहेत त्या फार उंच जातात. पार्था, ब्रह्मादिरूप ज्या वरच्या फांद्या उंच आहेत त्या मनुष्यरूप फांदीपासूनच उत्पन्न झाल्या आहेत.
म्हणून तिला आम्ही वरच्या फांद्यांचे मूळ असे म्हटले आहे. याप्रमाणे जो अलौकिक संसाररूपी वृक्ष ऊर्ध्वमूल असून ज्याला खाली व वर अशा शाखा फुटलेल्या आहेत त्याचे वर्णन तुला सांगितले. याप्रमाणे या झाडाला खालची व वरची अशी मुळे असून त्याविषयी सर्व विवेचन तुला सांगितले. आता असा जो बळकट वृक्ष आहे तो कोणत्या उपायाने उपटून टाकता येतो तेही ऐक.